मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, गेल्या जवळपास एक आठवडाभर एक मंत्री चांगले गाजले. अधिवेशन पावसाळी आटोपलं आणि त्यांची रमी चव्हाट्यावर आली आणि अधिवेशनामध्ये जो काही वेळ मिळतो आपला प्रश्न विचारून किंवा उत्तर दिल्यानंतर मंत्र्यांना किंवा आमदारांना, मग यावेळेस करायचं काय, दुसऱ्यांचं ऐकायचं नाही, त्यापेक्षा दुसरंच काही आपण खेळत बसलेलं बरं, म्हणून काही आमदार मंत्री असे उपक्रम त्या अधिवेशन काळामध्ये आपल्या त्या सभागृहात करतात. आणि त्यामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री, वादग्रस्त म्हणत नाही मी, बहुचर्चित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे रमी आपल्या मोबाईलवर स्किप करताना हाती लागले आणि त्यांचा तो व्हिडिओ राज्यभर व्हायरल झाला, देशभर व्हायरल झाला. आणि या व्यक्तीला एक चांगलं व्यसन आहे किंवा छंद आहे हे सिद्ध झालं. म्हणजे आता कधी कधी काही लोक असं म्हणतात की आता माणिकराव कोकाटेंना जे खाते मिळालं त्यामुळे निश्चितच आता रमीसारखा हा गेम किंवा हा खेळ त्यांच्या खात्याच्या मार्फत हा याला राजमान्यता मिळेल काही काय. म्हणजे मी असं म्हणतो, कधी कधी एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट आपल्याला मिळवून जर घ्यायची असेल, जर ते सहजासहजी मिळत नसेल तर त्यासाठी असा काहीतरी उपद्व्याप जर केला तर ती स्वतःहून आपल्याला मिळते. माझ्या एका मित्राचं उदाहरण आहे मंडळी, थोडंसं विषयांतर होईल. माझ्या एका मित्राचे लग्न त्याचे वडील करून देत नव्हते. म्हणजे वडिलांना असं वाटलं की बुवा पुढे मागं हा चांगला कामाला लागला, व्यवस्थित वाटला, दोन पैसे घरात आणायला लागला, म्हणजे आपण याचं लग्न करू. पण मंडळी त्याच्या वयाचे किंवा त्याच्यापेक्षा लहान काही त्याच्या मित्राची लग्न होऊन गेले होते आणि त्यांना मग दोन चार मुलं मुली असा त्यांचा कुटुंबसुद्धा वाढलं होतं. आणि याला असं वाटत होतं की आपलं लग्न कधी होईल, आपले वडील मामा वगैरे हे आपल्यासाठी स्थळ पाहत नाहीत किंवा आपलं लग्न करत नाहीत, मग आपण काय करायचं.
मंडळी, त्यानं मग नंतर काय केलं असेल तुम्हाला माहीत आहे किंवा तुम्ही समजू शकता. आणि तर तसं केल्यावर मग नंतर त्याच्या आई वडिलाची, मामाची, नातलगांची सर्व इफरत चव्हाट्यावर आली. आणि मग त्यांना लोक म्हणू लागले की अरे तुम्ही समजदार माणसं आहे, तुमचा मुलगा लग्नाला आलेला होता, त्याचं लग्न करून द्यायला काही हरकत नव्हती आणि त्याचं लग्न करून दिलं असतं तर तो असा वागला नसता. आहे की नाही मजेशीर गोष्ट मंडळी? मला या माणिकरावबद्दल सांगायचं हे आहे की कदाचित माणिकरावांना अजितदादांनी जे काही त्यावेळेस डोक्यावर घेतलं असं म्हणता येईल, कारण माणिकराव काही साधी व्यक्ती नव्हती. अजितदादांना सुद्धा अजूनही माणिकराव समजलेले नाहीत असं मला म्हणायचं आहे किंवा मी सांगेन. अगदी सुरुवातीपासून येण्याशिवायचा कार्यकर्ता नाशिकमध्ये आणि येण्याशिवायचं काम करत करत आपली कायद्याची पदवी डिग्री पूर्ण केल्यानंतर सिन्नरमध्ये सिन्नर पंचायत समितीचा सभापती, नाशिक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि त्यानंतर जवळपास 5 वेळा आमदार. आणि तेही आमदारकी मंडळी सोपी नाही किंवा एकाच पक्षाशी, एकाच नेत्याशी, एकाच पक्षाच्या खुट्याला बांधल्या गेलं, एकाच नेत्याच्या दावणीला बांधल्या गेलं असं नाही. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे प्रत्येक वेळची निवडणूक ही या ॲडव्होकेट माणिकराव कोकाटेंनी आपल्या मनासारखी लढवलेली आहे, मनासारखी. या पक्षात उमेदवारी मिळत नाही काय, दुसऱ्या पक्षात जायचं, निवडून यायचं. निवडून आल्यानंतर त्या पक्षाने पुढच्या वेळेस जर आपल्याला उमेदवारी दिली नाही तर पुन्हा पक्षांतर करायचं, दुसऱ्या पक्षात जायचं, त्यातून निवडून यायचं. तिसऱ्यांदा त्या पक्षाने जर काही आपल्याशी बेईमानी केली किंवा उमेदवारी नाकारली, चौथ्या पक्षात जायचं. पण महाराष्ट्राची विधानसभा सोडायची नाही. आयुष्याच्या त्यांच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एक पंचवार्षिक वगळता संपूर्णतः जवळपास 5 वेळा, म्हणजे 6 वेळा असते ते खरं म्हणजे 5 वेळा ते विधानसभेमध्ये आहेत. आणि यावेळेस त्यांना अजितदादांनी मंत्रिपद दिलेलं आहे. खरं म्हणजे त्यांना मंत्रिपद ही अजितदादांची गरज होती किंवा अजितदादांची गरज आहे.
24च्या निवडणुकीमध्ये माणिकराव जेव्हा निवडणूक लढले तेव्हा त्यांनी अजितदादांच्या पक्षामध्ये जे उमेदवार होते तर त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते शरद पवार गटाचे होते. म्हणजे अजितदादांच्या काकाचा उमेदवार हा जवळपास 1,35,000 मतांनी गारद करून टाकलेला आहे माणिकरावांनी. म्हणजे अजितदादांच्या मनासारखा बदला घेण्याचं काम त्या ठिकाणी या माणिकराव कोकाटेंनी केलं आहे. आणि त्याचमुळे माणिकराव कोकाटे हा 1,34,000 मतांनी जर विजयी होते, म्हणजे या व्यक्तीचं या परिसरामध्ये असलेलं मताधिक्य, या व्यक्तीचा असलेला परिचय, या व्यक्तीची असलेली लोकप्रियता ही अजित पवारांना पसंत आली किंवा आवडली. आणि मग आता अशा व्यक्तीला खाली ठेवता येणार नाही. पाचव्यांदा विधानसभेत आहेत आणि चांगली लोकप्रिय असलेली व्यक्ती आहे, उद्या आपल्या पक्षाला मोठं संघटनात्मक बळ भेटते, ही अजितदादाची त्यावेळेसची लालसा. आणि म्हणून अजितदादांनी त्यांना त्यावेळेस कृषी मंत्री केलं. पण तेव्हाच खऱ्या अर्थानं, कारण माणिकराव हे एका ठिकाणी किंवा एकाच्या दोराला बांधल्या जातील अशा पद्धतीचे नाहीत. त्यांनी त्यावेळेसच म्हटलं की अरे हे काय आहे, कारण एका जिल्हा परिषदेचा अध्यक्ष राहिलेली व्यक्ती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एखादं विशेष खातं तेही कृषीसारखं घेते आणि त्या खात्यात जर मनासारखी कामं होत नसली, निधी नसला तर ती उजाळगावची पाटीलकी आहे हे स्पष्ट त्यांनी त्यावेळेस म्हणून टाकलं. अर्थात तो सरकारच्या पेक्षा सर्वात मोठा अपमान हा अजितदादांचा होता. कारण अजितदादांना असं वाटलं की यांना आपण मंत्री करू, मंत्री केलं, लाल दिवा देऊ, लाल दिवा दिला, खातं देऊ, खातं दिलं, पण ते मनासारखं खातं माणिकरावांच्या नव्हतं अगदी पहिल्यापासून. पण दादांना असं वाटलं की अरे मी काय कमी केलंय तुला, मंत्रीपद दिलंय, लाल दिवा दिलाय, इतर पक्षात तू 2, 4, 5 वेळा इकडं, पण तुला कोणी पद नाही दिलं. या मोठेपणात अजित पवार राहिले. पण जो मुळातच ज्यांनी सर्व पाहून बसलेला आहे, अजितदादा पाहिले, त्यांचे काका पाहिले, काँग्रेस पाहिली, शिवसेना पाहिली बाळासाहेब ठाकरेंची, त्यामुळे अजितदादांनी एवढं भुरळून जाण्याचं काही काम नव्हतं की आपण खूप चांगलं काम केलं म्हणून. आणि मग शेवटी जे पोटात आहे ते ओटात येत गेलं माणिकरावांच्या वेळोवेळी. मग ते शेतकऱ्यांप्रती काय बोलायचं ते बोलून बसले. उजाळगावची सरकार पाटीलकी आहे हे समजलं, सरकार भिकार चोट आहे हे समजलं, सरकार भिकारी झालेलं आहे समजलं, किंवा जे जे काही त्यांच्या तोंडून त्यावेळेस मुक्ताफळं निघतील सभेमध्ये, जाहीर सभेमध्ये, ते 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 बोलून बसले आणि त्याचे परिणाम काय होत आहेत ते त्यांना त्याचे घेणं देणं नाही. पण त्याचे परिणाम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांना भोगावे लागले. कारण देवेंद्र फडणवीसांची शाळा होती की अजितदादांना जवळ घ्यायचं, शिंदेना जवळ घ्यायचं, त्यांच्या काही लोकांना कुठं कुठं बसवायचं तुम्ही सांगा, आम्ही त्यांना बसवतो. मग यांनी यांचे लाळा नवसाचे जे होते ते सर्व सांगितले की याला इथं घ्या, याला तिथं घ्या, त्याला तिथं घ्या. आणि मुख्यमंत्र्यांनी मग त्यांना त्या त्या ठिकाणी लाल दिवे दिले, बसवलं. पण ते त्याच्यात रस नव्हता. म्हणजे मंडळी किती नवल आहे की विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, विधान परिषदेमध्ये माणिकराव रमी खेळतात आणि तेही असं सहज म्हणत नाही, तर जवळपास 18 ते 20 मिनिटं ते खेळण्याचे अहवाल आलेला आहे. आणि त्यावरही अजून काही त्यांचं घेणं म्हणणं नाही, काही जे आहे ते आहे. थोडीशी लाज राखायची म्हणून अजित पवारांच्या बाबतीत सांगितलं की हो ठीक आहे, माझं चूक झाली वगैरे, थोडी क्षमायाचना केली, पण तरी ते डगमगले नाही. एका प्रकरणात तर त्यांना अलीकडे 2 वर्षाची सजा आणि 50-50 हजार रुपये दोघा भावंडांना दंड सुद्धा झालेला आहे. खरं म्हणजे त्याच दिवशी त्यांनी तो राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण राजकारणामध्ये गेंड्याची कातडी जे पकडतात ते मोठे राजकारणी होतात. कारण हे माणिकरावांना त्यांच्या वरचे जे काही लोक आहेत, मग ते काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीत असतील, शिवसेनेत असतील, त्यांचा आदर्श माणिकरावांनी घेतला आणि त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देत नाही, अपील करू, पुढच्या आठवड्यात अपील केलं आणि ते चालू आहे. जो काही लाभ त्यांनी सरकारच्या त्यावेळेस प्लॉटचा फ्लॅटचा घेतला त्यावेळेस थोडा, आणि आत्ताही मिळालेलं जे क्रीडा मंत्रीपद आहे हेही खऱ्या अर्थानं आता जर सांगायचं म्हणजे मंडळी, कृषी मंत्री ज्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी होता, कामं होते, चांगले कामं करता आले असते, राज्यातील शेतकऱ्यांना किंवा शेतकऱ्याप्रती एक आदर निर्माण करता आला असता, एक आदराचं स्थान मिळवता आलं असतं, पण ते घेता आलं नाही, करता आलं नाही. आणि आता तर क्रीडा मंत्री काय कोणाला भेटणार आहे? राज्यातील महाविद्यालय, शाळा आहेत आणि क्रीडा संस्था वगैरे वगैरे यांच्यासाठी अनुदान देणे. काय अवस्था आहे या खात्याची? यांच्या अगोदरचे क्रिडा मंत्री, त्याच्या अगोदरचे क्रिडा मंत्री आणि त्याच्या अगोदरचे क्रिडा मंत्री, म्हणजे 20 वर्षाची क्रीडा मंत्र्याची कारकीर्द जर पाहिली असेल तर काय आहे? कुठं आहे राज्यातलं क्रीडांगण? कुठं आहे क्रीडा स्पर्धा? कुठं खेळल्या जातात सामने? कुठं आहे सरकारची त्या गोष्टीला मदत? कुठं आहेत राज्यातल्या व्यायामशाळा? कुठं आहे त्यांचं अनुदान? अशा परिस्थितीत अशा खात्याची जबाबदारी यांच्याकडे आलेली आहे की ही तर त्याही पेक्षा उजाळ गावची पाटील आहे माणिकराव, त्याही पेक्षा. अरे ते कृषी मंत्री तरी बरं होतं, राज्यातले काही मंत्री तुमच्यापर्यंत येत होते, आमदार तुमच्यापर्यंत येत होते, काही लोक येत होते, शेतकरी संघटनेचे आंदोलन झालं म्हणजे तुम्हाला भाव मिळत होता. इथं काहीच नाही माणिकराव. त्यापेक्षा खऱ्या अर्थानं माणिकराव तुमचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे, कारण तुमची विधानसभेतली कारकीर्द काही साधी नाही, तुमचा नावलौकिक काही कमी नाही आपल्या परिसरामध्ये. अरे असं असताना अशी मंत्रिपदं घेऊन की जे तुम्हाला खरंच पसंत नाही. मंडळी कधी काय होते माहिती आहे का, आपल्याला असं वाटतं की मी एखाद्याला कपड्याचा अहेर करतो, अहेर लग्नामध्ये कार्यामध्ये अहेर करतो असं वाटतो. त्यामुळे आता आपण आपल्या त्या पाहुण्याला सोयऱ्याला चांगला अहेर घेतला पाहिजे असं त्याला वाटतं, आपल्याला वाटतं इकडे. मग आपण चांगल्यातला महागातला महाग कपडा आपल्या दृष्टीनं महागातला महाग कपडा काढतो, टोपी दुपटा आहे ते काढतो आणि तो त्या विशिष्ट प्रसंगी त्याला अहेर करतो. मंडळी तो अहेर स्वीकारते तुमचं आदर तिथे म्हणून, पण तो अंगावर घालत नाही, कारण त्यांनी तसे कपडे किंवा तसे वस्त्र हे कधीचेच वापरून टाकलेले असतात किंवा त्या क्वालिटीच्या वस्त्राची त्याला किंमत वाटत नाही. पण तुमचं काहीतरी आणलं, तुमचा आदर, तुम्ही आदरानं आणलं ते स्वीकारायचं होते म्हणून स्वीकारलं. तुम्ही असंच करत नसाल का माणिकराव की अजितदादा म्हणतायत खातं बदल, खातं बदल, हे नाही ते केलं केलं, पण तुम्ही या खात्यातही रमणार आहात काय की या खात्यातही अजून आता एखाद्या पैलवानाशी तुमचा वैर होईल, आणि त्याच्यातून मग पुन्हा त्या बिचाऱ्या अजितदादांना टेन्शन, देवेंद्र फडणवीसांना टेन्शन. आता तर तुम्ही इकडे हे तिकडे, त्यातल्या त्यात तुमच्या जागी आलेले कृषी मंत्री ते म्हणतात असं काही केलं की तसं होते तसं ते काही बोलून बसले, त्यांची कुठे जीभ सरकायला लागली, तेही काही खुश नाहीत. त्यांचं क्रीडा मंत्रीपद गेल्यामुळे किंवा त्यांची जबाबदारी तुमच्याकडे, तुमची जबाबदारी त्यांच्यामुळे आल्यामुळे, घराच्या खोल्या बदलल्यामुळे ते तुमच्या घरात राहायला तयार नाहीत, तुमच्या खोलीत राहायला तयार नाहीत. अशी परिस्थिती तुमच्या भरणे काकांची सुद्धा झालेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणारे माणिकराव यांच्या बाबतीत जे काही मला सांगता आलं किंवा माणिकराव कोकाटे ही काय व्यक्ती आहे यांच्याबाबतची जी माहिती मला उपलब्ध होती ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. पण आता माणिकरावांनी आपल्या उर्वरित काळात या क्रीडा मंत्र्याचा प्रभार हा चांगल्या पद्धतीनं करावा आणि उर्वरित जो कार्यकाळ आहे आता जवळपास 4 वर्षाचा, या 4 वर्षात त्यांनी आपल्या क्रीडा क्षेत्राला, राज्याच्या क्रीडा क्षेत्राला चांगलं मोठं करावं, राज्यामध्ये मोठ्या मोठ्या क्रीडा स्पर्धा भरवाव्या. मी मग असं म्हणेल की आंतरराष्ट्रीय स्तरावर जी क्रीडा स्पर्धा एखादी जर माणिकरावांनी भरली तर त्यांनी आतापर्यंत जे काही केलं ते सर्व गंगेला गेलं आणि एक क्रीडा स्पर्धा जर देश पातळीवरची जर राज्यामध्ये भरवली तर माणिकराव कोकाटे यांचं नाव एक क्रीडा मंत्री म्हणून भविष्यामध्ये आपण घेऊ असं मला वाटतं. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि आता जे अजून ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.